अरे म्हणतात ना. ताई, आज तुम्ही प्रचारासाठी गेला होतात जलचक्र तांडा येथे, काही कारणास्तव काहीतरी वातावरण तंग झालं, नेमकी घटना काय घडलेली आहे?
एकतर आम्ही आज साधारण 9:30 9:45 वाजता जलचक्र तांड्यावरती प्रचार करत होतो. त्यावेळेस काही लोक समोर आली आणि त्या लोकांनी आमच्या काही कार्यकर्ते पदाधिकाऱ्यांबरोबर हुज्जत घालण्याचा प्रयत्न केला. आम्ही गाडीमध्ये होतो, त्याच्यामुळे त्या लोकांनी गाडीच्या समोर वगैरे येऊन तो जो गोंधळ चाललेला होता तो गोंधळ नंतर वादामध्ये आणि त्याच्यानंतर त्या लोकांनी आमच्या काही लोकांवरती हल्ला करून एकाच्या पोटामध्ये वार केला. वार म्हणजे बुक्का मारला आहे, एकाला कपडे फाडून त्याला कपडे पकडून त्याला मारण्याचा प्रयत्न केलेला आहे. ती जी या घटनेला एक पार्श्वभूमी पण अशी आहे की 4 दिवस आधी म्हणजे 6 तारखेला पण जेव्हा आमचे सगळे पदाधिकारी प्रचारासाठी त्या तांड्यामध्ये गेलेले होते, याच लोकांनी त्याही वेळेस त्यांच्याबरोबर हुज्जत घातली होती. आम्ही 6 तारखेचा NC already नोंदवलेला होता. आज परत त्याच लोकांनी आमच्या पदाधिकाऱ्यांशी हुज्जत घालण्याचा प्रयत्न केला, त्यांना मारहाण केली. आज आम्ही एवढंच म्हणू शकतोय की आता समोरच्या लोकांच्या पायाखालची वाळू सरकायला लागली का काय असं वाटायला लागलंय. कारण आम्ही शांततेने आम्ही आमचे लोक घेऊन जर प्रचार करायला जातोय किंवा गेलोय तर समोर येऊन तुम्हाला वाद करणं किंवा त्यांच्यावरती तुम्ही मारहाण करणं हे कितपत योग्य आहे? या मतदारसंघामध्ये गुंडागर्दी, दादागिरी, दडपशाही एवढ्या मोठ्या प्रमाणामध्ये वाढलेली आहे की आता समोरच्या उमेदवारांना प्रचार करणं देखील कठीण करतायत की काय अशी परिस्थिती झाली आहे.
नेमके कोण लोक होते ते काय म्हणणार, नेमके कोण लोक होते?
त्या लोकांची नावं आम्ही तक्रारीमध्ये नोंदवलेली आहेत आणि हा जो व्यक्ती आहे याला बघू शकता तुम्ही, याला मारहाण केली आहे, याचे पूर्ण कपडे फाडलेले आहेत. एक दुसरा आहे तो तक्रार नोंदवतोय का काय, त्याच्या पोटामध्ये मारलं आहे. या लोकांना त्रास देणं हे प्रकार आजच नाही तर तुम्ही बघतायत की अनेक दिवसांपासूनच्या या घटना वाढतायत. माझी सगळ्या पोलीस यंत्रणेला विनंती आहे की या मतदारसंघामध्ये ज्या वाढत्या हल्ल्यांच्या घटना होत आहेत याचा सिरियसनेस समजून या मतदारसंघामधली पोलीस यंत्रणा वाढवावी.
घाबरलेला आहे तो.
हा याला पोटामध्ये मारण्यात आलेला आहे आणि याच गावामध्ये किंवा याच तांड्यामध्ये एक दिवस आधी त्या लोकांची रॅली निघते तेव्हा ते आमच्या लोकांनी कुठेही विरोध केला नाही, शांततेमध्ये ती रॅली निघते. आम्ही त्याच रॅलीमध्ये दुसऱ्या दिवशी जातो तेव्हा त्यांची लोक आमच्याबरोबर हुज्जत घालतात आणि मारहाण करतात आमच्या पदाधिकाऱ्यांना. हे मला असं वाटतं या मतदारसंघासाठी प्रचंड असं वाईट आहे, कारण तुम्ही आज दडपशाही, गुंडागर्दी किती मोठ्या प्रमाणामध्ये मतदारसंघामध्ये वाढली आहे. कारण मागच्याही आठवड्यामध्ये एक अपक्ष उमेदवार त्यांच्यावरती हल्ला झाला होता, हा तोच बोदवड तालुक्यामध्ये हल्ला झाला होता. आज आमच्या पदाधिकाऱ्यांमध्ये 4 दिवसाच्या अंतरावरती दुसऱ्यांदा हुज्जत घालणं आणि त्यांच्यावरती मारहाण करण्याची घटना इथे दिसते.
ताई, याच्या आधी प्रचाराच्या दरम्यान गोळीबार, आज प्रचाराच्या दरम्यान मारहाण, संवेदनशील झालेला आहे का हा एरिया आणि यासाठी अजून काय परिस्थिती उडायला असं तुम्हाला वाटतंय?
नक्कीच माझं प्रशासनाला एवढी विनंती आहे की हा मुक्ताईनगर विधानसभा क्षेत्राचा जो मतदारसंघ आहे हा अतिसंवेदनशील म्हणून जाहीर करून आम्हाला एक्स्ट्रा पोलीस प्रोटेक्शन या मतदारसंघामध्ये देण्यात यावं. कारण आता भीती वाटायला लागली आहे इथे प्रचार करताना. मी एक महिला आहे, मी एक महिला असताना जेव्हा जर आता उद्या उठून काही घडलं तर मग आम्ही कुणाकडे बघावं? कारण आम्ही पोलीस स्टेशनला आता जवळजवळ तुम्ही बघतायत 12 वाजता आहेत, 12 वाजता मी रात्रीच्या 12 वाजता इथे पोलीस स्टेशनला हजर आहे. भीती वाटते आता मला इथून घरी जायचं आहे, जर उद्या किंवा आज काही घडली घटना तर मग आम्ही कुणाकडे जायचं? या पोलीस स्टेशनमध्ये आम्ही तक्रार नोंदवायला गेलोय तर इथे फक्त 2 पोलीस आता हजर आहेत. PI साहेबांना आम्ही विनंती केली की तुम्ही तात्काळ त्यांना पकडावं, त्यांच्यावर कारवाई करावी, अन्यथा त्या लोकांनी यांना धमकी दिली आहे की जर तुम्ही गावात आले तर आम्ही तुम्हाला मारू, तुम्हाला गावात शिरू देणार नाही. म्हणजे आता या लोकांना सेफली घरी सोडण्याशिवाय आम्ही घरी जाऊ शकणार नाही. म्हणजे अशा गोष्टींमध्ये आज पोलीस स्टेशनला फक्त 2 कर्मचारी आहेत. थोड्या वेळ आधीच त्यांची जी लोकं होती ती पोलीस स्टेशनच्या बाहेर इथे आली आहेत, ते आम्हाला धमकावत आहेत. इथे आम्ही पोलिसांना सांगतोय की तुमच्या समोर आरोपी दिसतात तुम्हाला, तुम्ही त्यांना पकडा. ते म्हणतात आम्ही 2च कर्मचारी, आम्ही काय करावं? म्हणजे एक तर कर्मचाऱ्यांची कमतरता आहे. म्हणजे अति सेन्सिटिव्ह म्हणून हा मतदारसंघ जाहीर करण्यात यावा आणि इथे पोलीस यंत्रणा वाढवावी.
ही माझी मागणी आहे.
ताई, गोळीबार प्रकरणामध्ये काही आरोपी पकडले गेलेले आहेत. नेमकी त्यांची चौकशी कशी व्हावी व हा तपास निष्पन्न कसा व्हावा, काय वाटतं तुम्हाला?
त्या घटनेमध्ये माझ्या माहितीनुसार काही लोकांना, संशयित आरोपींना पकडण्यात आलेला आहे. त्याची चौकशी चाललेली आहे. जे सत्य असेल ते सत्य बाहेर येईलच. पण या सगळ्या ज्या वाढत्या घटना आहेत हेच दर्शवत आहे की मुक्ताईनगर विधानसभा क्षेत्रामध्ये आत्ता गुंडागर्दी आणि दादागिरी या 5 वर्षामध्ये मोठ्या प्रमाणात वाढलेली आहे आणि ती आत्ता लोकांवरती हल्ल्या करण्यापर्यंत ते वाढलेलं आहे.
काय म्हणणार, या प्रचारादरम्यान झालेला हल्ला हा दबावतंत्र आहे, प्रचारापासून रोखण्यासाठी रचलेला षडयंत्र आहे?
नक्कीच आहे, कारण त्यांचं एकतर पायाखालची वाळू सरकलेली दिसते, त्यांच्या कार्यकर्त्यांना ते हरतायत हे मान्य झालेलं दिसतंय, म्हणून त्यांच्या कार्यकर्त्यांची कुठेतरी जीवावर येऊन राहिली आहे का असा प्रश्न आहे. कारण आम्ही प्रचाराला गेल्यानंतर तुमच्या पोटात दुखायची काही आवश्यकताच नाही. तुम्ही तुमचा प्रचार करा, आम्ही आमचा प्रचार करणार आहे. शेवटी मायबाप जनता जो काही निर्णय देणार आहे तो प्रत्येकाला मान्य असायला हवा. पण गुंडागर्दी, दादागिरी करून